नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील वडगाव नगरपंचायत हद्दीतील वडगाव तळेगाव फाटा या ठिकाणी वाहतूक कोंडी नित्याची झालेली आहे. त्यामुळं वाहतूक सिग्नल बसवणं काळाची गरज आहे. बेशिस्त वाहन चालकाला या ठिकाणी शिस्त लागण्यासाठी देहू रोड सेंट्रलच्या धर्तीवर जसे स्वयंचलित सिग्नल बसवलेले आहे, त्याच धर्तीवर वडगाव तळेगाव फाटा या ठिकाणी स्वयंचलित सिग्नल बसवणं काळाची गरज झालेली आहे. या ठिकाणी तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी वाहतूक नियमन करणाऱ्या पोलीस हवालदाराचा बळी गेलेला आहे आणि त्या अगोदर अनेकांचे बळी या चौकामध्ये गेलेले आहेत. त्यामुळं M S R D C, I R B आणि वडगाव नगर पंचायतीच्या वतीनं तळेगाव वडगाव फाटा जो आहे हा नित्याचा वाहतूक कोंडीचा बनलेला आहे. वाहतूक पोलीस वाहतूक नियमन करताना त्यांच्या जीवावर उठण्या उठण्याचे प्रकार घडलेले आहे. यामध्ये वाहतूक पोलीस हवालदार मिथुन वसंत धेंडे यांना कंटेनरनं चिरडलेलं आहे. जर या ठिकाणी स्वयंचलित सिग्नल झाले तर बेशिस्त वाहने यामध्ये येणार नाही. एकीकडे I R बीने वन वे केलेला आहे, पण चुकीच्या मार्गाने अनेक कार चालक या ठिकाणी येतात आणि बेशिस्तपणे वाहने वाकडी तिकडी घुसवल्यामुळं वारंवार वाहतूक कोंडी होते. तर लवकरात लवकर या ठिकाणी स्वयंचलित सिग्नल बसवून या चौकामधली जी वाहतूक कोंडी आहे ही वाहतूक कोंडी सोडवली पाहिजे. त्यातच या ठिकाणी या चौकामध्ये मोठ्या प्रमाणात खडी क्रशर पडलेला असतं आणि त्यामुळं बरेचसे दुचाकी स्वारांची वाहनं या ठिकाणी घसरून अपघात होते. बाजूला I R बीच्या वतीनं खडी टाकलेली आहे, जो मोठ्या आकाराचा खड्डा होता त्या ठिकाणी खडी टाकलेली आहे, पण पाऊस आल्यानंतर ती खडी पूर्ण वाहून जाणार आहे. तर लवकरात लवकर M S R D C आणि I R B आणि वडगाव नगर पंचायतींनी निर्णय घेतला पाहिजे की या चौकामध्ये लवकरात लवकर स्वयंचलित सिग्नल बसवले तर देहूरोड सेंट्रलच्या धर्तीवर तिथली वाहतूक कोंडी कमी झालेली आहे. आणि त्यातच या ठिकाणी उर्सेकडे जाणाऱ्या मार्गाला अतिक्रमण काढून एक स्वतंत्र लेन केली तर वाहतूक कोंडी होणार नाही. आणि मुंबईकडनं चाकणला जाणाऱ्या बाजूला जर स्वतंत्र लेन दिली तर या ठिकाणची वाहतूक कोंडी कमी होणार आहे. आणि चाकणवरनं पुणेकडे जाणारी जी बाजू आहे या बाजूला रस्ता रुंदीकरण करणं आणि स्वयंचलित सिग्नल उभारणं काळाची गरज झालेली आहे. आता आपण पाहत असाल की चुकीच्या मार्गाने या दुचाकी आलेल्या आहेत, त्याचबरोबर चारचाकी आलेल्या आहेत. वाहन चालकाला कुठलीही शिस्त राहिलेली नाहीये. थोडा वेळ जरी या चौकामध्ये थांबलं तर माणसाला वेड लागन अशी परिस्थिती. चालक बेफामपणे गतीने वाहनं चालवतात. प्रत्येकांना जाण्याची घाई आहे, पण वाहतुकीच्या नियमाला नियमाचं पालन या ठिकाणी दिसत नाही. तर M S R D C आणि I R बीच्या वतीनं त्वरित या ठिकाणी स्वयंचलित सिग्नल बसवावे अशी नागरिकांची मागणी आहे. जी मोठी वाहनं आहेत, जी वळसा घेत असताना या ठिकाणी त्यांच्या टायर खाली दुचाकी स्वार येतात, कारण मोठ्या वाहनाचा वळसा घेत असताना जागा भरपूर लागत असते. आता हा कंटेनर आहे, वळसा घेत असताना त्या ठिकाणी आणि मोठ्या स्पीडने वळसा घेत असताना एखादी कार असन किंवा दुचाकी स्वार असन, कंटेनरच्या चाकाखाली येऊन त्यांचा मृत्यू झाल्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. या चौकामध्ये वाहतूक नियमन करत असताना पोलिसांनाही भीती वाटत आहे, कारण पोलिसाच्या जीवावर बेतण्याची घटना या ठिकाणी घडलेली असल्यामुळं पोलीस पण विचार करतात की या चौकामध्ये थांबायचं कसं, सुरक्षितता काहीच नाहीये. पोलीस असतील, ट्रॅफिक वॉर्डन असतील, हे महामार्गावर फिरत असताना कुठला माथेफिरू चालक पोलीस आणि ट्रॅफिक वॉर्डनला चिरडून जाईन याचा भरोसा नाहीये. अशा या परिस्थितीमध्ये स्वयंचलित सिग्नल बसवणं काळाची गरज आहे. त्यातच या ठिकाणी जी वाहतूक चौकी आहे, वडगाव मावळ पोलीस स्टेशन पुणे ग्रामीण अंकित असलेली ट्रॅफिक चौकी जी आहे, या चौकीच्या परिसरामध्ये पथदिव्यांची गरज आहे. त्यातच या ठिकाणी जे I R बीच्या वतीनं जे झेब्रा क्रॉसिंगच्या पट्ट्या आहेत त्या धूसर झालेल्या आहेत, यामुळं अपघात मोठ्या प्रमाणात वाढले जात आहेत. तर बरेच जण बरेच नागरिक त्रस्त आहेत, वाहन चालक त्रस्त आहेत, पोलीस त्रस्त आहेत. आता ती परिस्थिती बघितली, ट्रक आहे, ट्रकच्या पुढे दुचाकी स्वार जातात आणि यामध्ये वारंवार अपघात होत आहेत. तर स्वयंचलित सिग्नल जर सुरू झाले तर वाहन चालकांना शिस्त लागणार आहे आणि पोलिसांचा जो वाहतूक नियमनाचा ताण आहे तोही कमी होणार आहे. तर मावळचे आमदार सुनील शेळके यांनी या ठिकाणी स्वयंचलित सिग्नल बसवण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. मावळचे आमदार सुनील शेळके प्रत्येक प्रश्नाकडे आत्मीयतेनं पाहतात, पण आज वडगाव मावळ पोलीस स्टेशनचा वाहतूक पोलीस हवालदार मिथुन वसंत धेंडे यांचा या ठिकाणी बळी गेलेला आहे. आणखी किती बळी घ्यायचेत हे प्रशासन प्रतीक्षा करतंय का? तर लवकरात लवकर स्वयंचलित वाहतूक सिग्नल बसवावे ही नागरिकांची मागणी आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.